नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेमध्ये ग्रुप डी आणि ग्रुप सी या पदाची भरती निघालेली आहे. ही भरती कोणत्या विद्यार्थ्यांसाठी निघालेली आहे तर याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा, railway recruitment cell, central railway, Mumbai या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. तर पदाचं नाव आहे ग्रुप सी आणि ग्रुप डी या दोन पदा मिळून ही भरती होणार आहे. तर याची अंतिम तारीख असणार आहे एकवीस ऑगस्ट. एकवीस ऑगस्ट सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. एकवीस ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी अर्ज भरताना तुम्हाला लेवलनुसार अर्ज भरावा लागेल. लेवल वन, लेवल टू यानुसार अर्ज भरावा लागेल. ही जी भरती होणार आहे ही फक्त स्पोर्ट्स पर्सनसाठी होणार, लक्षात ठेवायचं. स्पोर्ट्स पर्सनसाठी ही भरती होणार आहे. जनरल विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही, स्पोर्ट्स पर्सन या ठिकाणी अर्ज भरू शकतात. यामध्ये ग्रुप सीच्या एकवीस जागा आहे आणि ग्रुप डीच्या एकेचाळीस जागा आहे. ग्रुप सीमध्ये T C, assistant station master, goods guards यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश असतो आणि ग्रुप डीमध्ये खलाशी, गँगमन, ट्रॅकमन यासारख्या पदांचा समावेश असतो. तर या ठिकाणी स्पोर्ट्सचं नाव दिलेलं आहे. ॲथलेटिक्स मेन वुमेन दोन्ही अर्ज भरू शकतात. बॅडमिंटन, टेबल टेनिस लेवल दोनमध्ये athletics, basketball, boxing, boxing, kabaddi, kho kho, table tennis, volleyball, weightlifting, handball म्हणजे मेन वुमेन यासाठी जागा दिलेली आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आणि लेवल वनमध्ये athletics, basketball, basketball, body building, boxing, cycle track, cycling road, kabaddi, kabaddi, kho kho, volleyball, weightlifting, handball म्हणजे यासारख्या स्पोर्ट्सचा समावेश आहे. ठीक आहे. त्याची वयोमर्यादा आहे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत. यामध्ये लेवलनुसार पात्रता दिलेली आहे. लेवल फाईव्ह ऑब्लिक चार ग्रॅज्युएशन, तर लेवल तीन ऑब्लिक दोन बारावी पास आणि लेवल वन दहावी पास. दहावी पास असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. लेवलनुसार पात्रता दिलेली आहे आणि लेवलनुसारच हे पोस्ट दिलेली आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तुमचं जे स्पोर्टमध्ये अचिव्हमेंट जे असते ते कशा प्रकारचं पाहिजे बघा. लेवल फाईव्ह अब्लिक फोर यामध्ये at least third position in world cup junior किंवा यूथ किंवा सिनियर किंवा वर्ल्ड चॅम्पियनशिप किंवा एशियन गेम किंवा कॉमनवेल्थ गेम किंवा यूथ ऑलिम्पिक किंवा चॅम्पियन ट्रॉफी, थॉमस किंवा अप्पर कप बॅडमिंटन. ठीक आहे. तर या ठिकाणी स्पोर्ट्सचे नाव पण दिलेले आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तुमची लेवल कशा प्रकारची असायला पाहिजे स्पोर्टची, तर संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं.
आणि तर या ठिकाणी बघा, ॲथलेटिक्स पुरुष यामध्ये बघा तर gold medal winner in Open National Championship Senior, Interstate Athletics Championship Senior and Asian Championship Senior may be consider for a recruitment. ठीक आहे, तर हे पण असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि वुमेनसाठी आहे medal winning performance in National Inter State Senior Athletic Championship may be also consider for a recruitment. ठीक आहे, हे जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची आणि आपल्या पोझिशननुसार या ठिकाणी अर्ज भरायचा. संपूर्ण पी डी एफ हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. तर याची अंतिम तारीख आहे एकवीस ऑगस्ट. एकवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर तुमचं संबंधित स्पोर्ट्स सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. आणि हे सर्टिफिकेट कोणत्या लेवलचं असायला पाहिजे तर संपूर्ण मित्रांनो या पी डी एफमध्ये दिलेली आहे. हे पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायचे. हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.